lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्य आता पार्थला रडतच म्हणत असते की पार्थ, आता तुम्हीच मला सांगा की माझी नंदिनी ताई असं का वागेल, ती सगळ्यांसमोर खोटे पुरावे घेऊन येईल का येईल? त्यावर आता पार्थ सुद्धा म्हणतो की काव्या, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, नंदिनी खोटा पुरावा कधीच आणू शकत नाही. नंतर काव्या आणखीन पुढे जाऊन म्हणते की विक्रम काका का असं वागतात माझ्या ताईची, विक्रम काका सतत त्या वसू आत्याची बाजू घेतात, फक्त नंदिनीलाच दोषी ठरवलं त्यांनी, त्यांना एकदा सुद्धा वाटलं नाही का की आपण नंदिनी ताईचा सुद्धा विचार करावा. ते नंदिनी ताईला किती बोलले. मग काव्या पुढे आणखी रागारागाने म्हणत असते की मी आता तर त्या वसू आत्याला अशी तशी सोडणार नाही. आणि काव्या असे म्हणत असतानाच काव्याला मात्र अचानक जोराचा ठसका लागून दम भरायला सुरुवात होते. त्यानंतर आता काव्याची ही प्रकृती बिघडलेली पाहून पार्थ काव्याला सोफ्यावर बसवतो, पण तरी सुद्धा काव्याला जोरजोरात खोकला येतच राहतो. हे पाहून घाबरलेला पार्थ काव्याला म्हणतो की बघा वरती बघा, तुम्हाला बरं वाटेल. म्हणून पार्थ प्रेमापोटी तिच्या पाठीवरून हात फिरवून तिला धीर देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर काही वेळाने काव्याचा खोकला गायब होतो, पण पार्थ काव्याच्या प्रेमापोटी तिच्या पाठीवर हात ठेवलेला पाहून काव्याला मात्र मनातून खूप बरं वाटतं. त्यानंतर पार्थ काव्याला पाण्याचा ग्लास देतो आणि नंतर पार्थ काव्याला म्हणतो की पाणी प्या आणि तुम्ही शांत व्हा. आता दोघांमध्ये जवळीक वाढायला लागली, प्रेम वाढायला लागले, त्यामुळे मालिकेत खूप मोठे मोठे ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे.